नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, बरेच दिवसानंतर आपले व्हिडिओ येत आहे. मागच्या अड्ड्याला पण जायला नाही भेटला शुक्रवारी, कारण की थोडासा प्रॉब्लेम झाला. तर आपण आलेले आहे मित्रांनो आज रोडपाली गावामध्ये अनिल हरिबाबा पाटील यांच्या दावणीवरती आलेले आहे. तुम्हाला त्यांच्या दावणीवरतील नंदी बघायला भेटणार आहेत. कोणकोणते नंदी आहेत तर माहिती तुम्हाला बघायला भेटेल, तर बघत राहा तुम्ही व्हिडिओ. स्वतः मालक आहेत आणि त्यांचा मित्र आहे. तर चला आता भेटूया गोट्यामध्ये गेल्यावर. आपण गोट्यामध्ये एंट्री करणार आहे. आहेत आपले मालक.
नमस्कार.
दादा, मालक आहेत. मालकाला विचारूया आपण आता नावं. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं प्रथम तर नाव सांगा आम्हाला.
माझा अनिल हरिभाऊ पाटील.
गाव कोणतं?
रोडपाली.
आपल्या नंदी किती आहेत दावणीला?
चार आहेत.
चार आहेत.
जो भोला आहे, जो सुंदर आहे, तो आरण्या आहे आणि शेवटचा आहे तो शंभू आहे.
ओके.
यांचे आता 34 गुलाल झालेले आहेत दोघांचे, त्याचे 6 गुलाल झालेले आहेत शंभूचे.
तर तुम्हाला हा बैलगाडी शर्तीचा नाद कसा लागला आणि कशी?
हो, मी लहानपणापासून बैलगाडी चालवतो वडिलांच्या बरोबर. त्याच्यामुळं आता आपल्या इकडे बैलगाड्या नाही चालवत, त्यामुळे आता छंद चालू करावा बरोबर, वडिलांची परंपरा चालू ठेवा.
तर दादा, तुम्ही एवढी सारी बैलं पाळता, तर तुम्हाला घरातून किती सपोर्ट आहे?
मला सर्व मित्रांचा, भावांचा, पूर्ण आपल्या गावाचा सपोर्ट आहे.
तर आपल्याला
आता कोणी नाही आहेत आपले मित्र, सर्व आता कामाला जातात. आता अड्डा चालू झाला का मग पूर्ण ग्रुप आपला येऊन जाईल.
तर दादा, तुम्ही नंदी पाळता, तर मिनिमम तुम्हाला नंदी पाळता बरोबर एक खर्च किती येतं?
खर्चाचा नाही बघायचा, आपली हाऊस बघायची, आपली परंपरा जपायची. खर्च काय, आता कुठं गेलो तरी आपल्या इकडे तिकडे खर्च होतात. त्यांच्यावर जेवढा जीव लावला, त्यांच्यासाठी खर्च केला, ते देव आपल्याला अजून देतो.
पण दादा, आपण बघितलं आताच जस्ट की तुम्ही पूर्ण सेवा करीत आहे सेना.
पण करतो, माझी पोरं पण करतात, पूर्ण आपला ग्रुप करतो. भोला शंभू ग्रुप आहे तो पूर्ण पोरं करतो.
तर तुमच्या ग्रुपमध्ये किती मेंबर आहेत तरी पण सपोर्ट करणारे?
मेंबर तर भरपूर आहेत. म्हणजे आता कोणा जसं जमतं कामाला आहेत, कोण कुठे जाते, कोणची नोकरी दुसरी बदली असते, कोणती चेंज असते, त्याच्यामुळे यायला नाही भेटत. जेवढी येतात त्यांनी सहकार्य करतात. पूर्ण गावातली पोरं आहेत आपले, तरी पण 70 पोरं आहेत आपल्या बरोबर.
70 पोरांचा सपोर्ट.
प्रत्येक अड्ड्यात असतात तेवढी पोरं.
तर दादा, आता आपल्याला ही नंदी कधी दिसतील?
हे आता आपल्या रविवारी आपल्या रेडगडच्या पाठी दिसणार आहे.
ओके. तर पैऱ्यासाठी जर नंदी मागलेत?
हा, पायऱ्यासाठी पाहिजे असेल तर आपला शंभू भेटणार. ही जोडी फोडत नाही आपण.
ओके.
पायऱ्यासाठी पाहिजे असेल तर शंभू भेटणार. तो दोन्ही साईडून चालतो, दोन्ही साईड.
दोन्ही साईडचे.
तर बघा मित्रांनो, दादांनी माहिती तर दिलेली आहे, थोडक्यात माहिती विचारली. जर तुम्हाला पैरा वगैरे पाहिजे असेल तर दादाचा कॉन्टॅक्ट नंबर देतो व्हिडिओमध्ये, तर नक्की संपर्क साधा आणि एक चांगलं नियोजन करून एक गुलाल घ्या घ्या तुम्ही. चला, हे बघा, तुम्हाला समोरून दाखवतो. बघा, चारा वगैरे टाकलेला आहे मस्त. हे खायत आहेत बघा. हे बघा. हे बघा मित्रांनो, हा नंदी तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्की संपर्क साधा, म्हणजे पैऱ्यासाठी तर दादा देल. आणि अशा प्रकारे अशी बैला दावलेली आहेत चारी. आणि वरती या दिसत असेल तुम्हाला, गुलाल घेतलेल्या बालद्या आहेत लावलेल्या बघा. आणि बघा, सोय तर बघू शकता बैलांसाठी, फॅन वगैरे लावलेले आहेत मस्त. आणि मित्रांनो, इथं समोर बघू शकता, तुम्हाला दाखवतो बघा. अजून खाद्य पण आहे बघा. हे बघा, दिसत असेल किती खायला आहे बैलांसाठी खास.
आता तसाच जाईल खायासाठी. काय ढकल इथे.
हे बघा मित्रांनो, बघा.
कांदा टाकले बघ फुकट. कांदा टाकले का फुकट? हॅलो.
हे बघा मित्रांनो, इथं बारीक बारीक पण आहे चारा, बघू शकता, ड्रम भरलेला पूर्ण फुल हिरवा चारा टाकलेला आहे त्यांना. आणि इकडे बघा, किती हे आहेत मालक मित्रांनो नंदींचे. मित्रांनो, बैल पाळणं सोपं नाही, पण दादाच्या हिमतीवर चार बैल पाळतोय. तुम्हाला तर माहित आहे किती खर्च येत आहे नंदींना पालायचं बोललं तर. स्वतः वन मॅन आर्मी आहे मित्रांनो आणि बैलगाडी शर्तीचा नाद आहे दादाला आणि नेहमीच सपोर्ट देखील असतंय आपल्याला.
बरोबर.
हे बघा कसं चारा खातात. नाव काय दादा?
शंभू.
शंभू आहे याचं नाव.
याच्या आता सहा शर्ती झालेल्या आहेत.
आणि मित्रांनो, आतापर्यंत सहा शर्ती झाल्यात आणि गुलाल गुलाल पण घेतलेले आहेत. तुम्हाला दाखवतो बादल्या त्यांच्या लावलेल्या.